भाळवणीतील शोभेच्या दारू कारखान्यात भीषण स्फोट, दोघे गंभीर जखमी, 4 ते 5 किलोमीटर परिसर हादरला. भाळवणी तालुका खानापूर येथील शोभेच्या दारू फटाका निर्मिती करणाऱ्या कारखान्यात सोमवारी सकाळी भीषण स्फोट झाला. या दुर्घटनेत दोघे जण गंभीर जखमी झाले असून स्फोटाची तीव्रता इतकी प्रचंड होती की 4 ते 5 किलोमीटरपर्यंत परिसर हादरून गेला. कारखान्याचे पत्र्याचे शेड तब्बल 300 ते 400 फूट दूर फेकले गेले. या स्फोटात आफताब मनसूर मुल्ला वय 30 राहणार भाळवणी आणि अमीर उमर मुल्लानी वय 40 राहणार चिंचणी तालुका कडेगाव हे दोघे गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना सोमवारी सकाळी 9:45 वाजण्याच्या सुमारास घडली. भाळवणी बसस्थानकाजवळ मनसूर मुल्ला यांच्या शोभेच्या दारू निर्मितीचा कारखाना आहे. कारखान्यातील पत्र्याच्या शेडमध्ये फटाके तयार करण्याचं काम सुरू होतं. यावेळी आफताब मुल्ला व अमीर मुल्लानी हे स्फोटकाची दारू कुटण्याचं काम करीत असताना अचानक दारूने पेट घेतला. त्यानंतर तेथे साठवलेल्या दारूचा मोठा स्फोट झाला. स्फोटाच्या धक्क्याने कारखान्याचे शेड उडून गेले, तर शेजारील घरांच्या काचा तसेच काही उभ्या मोटारींच्या काचांनाही तडे गेले. जोरदार आवाजामुळे संपूर्ण भाळवणी गावात घबराटीचे वातावरण निर्माण झालं. घटनेची माहिती मिळताच विटा अग्निशमन दल व पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. जखमी दोघांना त्वरित उपचारासाठी सांगली येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे वैद्यकीय सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. या भीषण स्फोटामुळे खानापूर तालुक्यात खळबळ उडाली असून घटनेचा पुढील तपास पोलीस करीत आहेत.
आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.